Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो व्हिडिओच्या टायटलवरून तुमच्या लक्षात आलेला असेलच. उलन वर्क विठ्ठल रुक्मिणी, चमकी लोकरपासून बनवलेले विठ्ठल आणि रुक्मिणी. त्या प्रोजेक्टसाठी उलनचे रुक विठ्ठल आणि रुक्मिणीच्या बॉडीसाठी हे सेट घेतलेले आहेत. आणि हा जो सेट आहे तो त्याच्या त्यांच्या कपड्यांसाठी घेतलेला आहे. हा एक सेट घेतलेला आहे. हे दोन सेट कपड्यांसाठी यूज करायचे आहेत. आणि बिसलरी घेतलेली आहे आणि ही एक बॉटल घेतलेली आहे. ही रुक्मिणीसाठी घेतलेली आहे आणि ही विठ्ठलासाठी. हा जो बॉल आहे हा रुक्मिणीच्या चेहऱ्याच्या शेपसाठी घेतलेला आहे आणि हे जे आहे हे विठ्ठलाच्या चेहऱ्याच्या शेपसाठी घेतलेलं आहे. विठ्ठलाच्या डोक्यावर लिंग जे आहे लिंगाचा आकार टाईप घेतलेला आहे. हे डेकोरेटसाठी हे हार घेतलेले आहेत. विठ्ठल रुक्मिणीचे नागडोळे घेतलेले आहेत. रुक्मिणीच्या ज्वेलरीसाठी हे घेतलेलं आहे. ट्वेल्व नंबर क्रोशा क्रोशाची सुई घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर Subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. स्टार्ट करूयात. ही जी बि बिसलरीची बॉटल आहे, विठ्ठलाची बॉटल आहे ही, आणि रुक्मिणीची जी बॉटल आहे ती तयार करून घेतलेली आहे. सिंगल क्रोशा वापरलेला आहे. पहा फ्रेंड, या पॉइंटला हा जो शेड आहे सुरुवातीला आपल्याला बॉडी तयार करून घ्यायची आहे. One two three four chain घेतलेले आहेत आणि पहिल्या लूपमध्ये डायरेक्टली सुई टाकून सर्कल करायचं आहे. पहा, या पॉइंटला आपलं जे सर्कल आहे ते झालेलं आहे. पुढे या सर्कलमध्ये जेवढे बसतील तेवढे सिंगल क्रोशे मुके खांब टाकायचे आहेत.
पुढे काम करताना बॅकलुकमध्ये काम करायचं आहे. सिंगल क्रोशा यूज केलेला आहे, मुका खांब वापरलेला आहे आणि प्रत्येक लुकमध्ये काम करायचं आहे आणि टाके वाढवत जायचं आहे आपल्याला. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा यूज केलेला आहे. प्रत्येक पहिला जो लुक आहे त्या लुकमध्ये थ्री सिंगल क्रोशा टाकलेले आहेत. असे स्टेप पाच टाके वाढवत जायचं आहे. दुसरा जो लुक आहे त्यामध्ये टू सिंगल क्रोशा टाकलेले आहेत. तिसऱ्या लुकमध्येही तेच केलेलं आहे, रिपीट स्टेप पाहतच टाके वाढवत जायचं आहे. हे जे तयार केलेलं आहे, ही जी बॉटल आहे रुक रुक्मिणीची, हे मधले या पॉईंटचं काम आहे हे आणि हे असं स्टेप वाढवत जायचं आहे आपल्याला. हा जो भाग आहे तो कम वाढवत जाऊयात, हा शेप या पॉईंटपर्यंत येऊयात. हे काम करत ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहे, जास्तीचे वाढवायचे नाही आहेत. स्टेप पाच हळूहळू टाके वाढवत या पॉईंटपर्यंत आपलं काम करून घ्यायचं आहे. त्या पॉईंटपर्यंत जाऊयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. ही जी बॉटल आहे इथून पुढे काम करताना जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करायचं आहे. या पॉईंटपर्यंत बॉटलचा हा जो भाग आहे या पॉईंटपर्यंत जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करत यायचं आहे. पुढे या ठिकाणी टाके कमी करायचे आहेत आपल्याला. आत्ता आपण या ही जी बॉटल आहे रुक्मिणीची, या बॉट या पॉईंटपर्यंत आपलं काम झालेलं आहे. या पॉईंटपर्यंत आपलं काम झालेलं आहे टाके वाढवण्याचं. इथून पुढे टाके वाढवायचे नाही आहेत. हळूहळू शेप पाहता टाके वाढवलेले आहे, जास्तीचं वाढवलेलं नाही आहे. आणि इथून पुढे काम करताना जेवढे टाके आहेत तेवढं काम करायचं आहे. सिंगल क्रोशा यूज केलेला आहे, मुका खांब वापरलेला आहे. आत्ता आपण हे जे काम स्टार्ट केलेलं आहे ते हा जो या पॉईंटपासून ते या पॉईंटपर्यंत येऊयात. टाके जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करत पुढे हा कमरेचा शेप आहे आणि कमरेच्या शेपमध्ये एक किंवा दोन टाके कमी करावे लागणार आहेत आपल्याला या पॉईंटला. आणि पुढे पुन्हा जेवढे टाके आहेत तेवढ्या काम करत या पॉईंटपर्यंत यायचं आहे आणि पुढे हळूहळू टाके कमी करत या पॉईंटमध्ये जायचं आहे. आत्ता आपण हे जे काम स्टार्ट केलं आहे ते क या पॉईंटपर्यंत कमरेच्या शेपपर्यंत येऊया. जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करत तिथून पुढचं जे काम आहे त्या पॉईंटला गेल्यानंतर पुढे पाहूयात.
पहा फ्रेंड, हे जे काम आपण स्टार्ट केलं आहे ते बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा वापरलेला आहे, मुकाखांब वापरलेला आहे आणि या पॉईंटपासून पुढे काम करताना जेवढे टाके आहेत तेवढं काम करत जायचं आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा वापरत या या पॉईंट पा पासून पुढे एकही टाका वाढवायचा नाही आपल्याला आणि कमरेच्या शेपमध्ये गेल्यानंतर एक किंवा दोन टाके कमी करायचे आहेत आपल्याला. असंच काम करत जाऊयात कमरेच्या पॉईंटपर्यंत आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे. हे जे काम आहे ते असं करून घेतलेलं आहे. जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम केलेलं आहे. या पॉईंटपासून पुढे इथून पुढे या कमरेच्या शेपपर्यंत आपल्याला जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करायचं आहे आणि हे जे काम आहे ते बॉटलला पकडूनच करत जायचं आहे पुढे. आणि हळूहळू जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करत कमरेचा हा जो पॉईंट आहे या पॉईंटपर्यंत यायचा आहे आणि त्या पॉईंटला आल्यानंतर एक किंवा दोन टाके कमी करायचे आहेत आपल्याला राऊंडमध्ये आणि पुढे पुन्हा या पॉईंटपर्यंत जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करायचं आहे आणि या पॉईंटपासून या स्टेप पाहत टाके कमी करत पुढे जायचं आहे. आत्ता आपण या पॉईंटपासून ते कमरेच्या पॉईंटपर्यंत बॉटलला पकडून काम करत जाऊयात आणि कमरेच्या पॉईंटपर्यंत गेल्यानंतर तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, कमरेच्या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि या पॉईंटला टाका कमी करण्याची गरज आहे. हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी केलेला आहे. फक्त एक किंवा दोन टाकेच आपल्याला शेप पार्ट कमी करायचे आहेत आणि पुढे जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करायचं आहे या पॉईंटपर्यंत. आणि इथून या पॉईंटपर्यंत हळूहळू टाके कमी करत यायचं आहे या पॉईंटपर्यंत. आत्ता आपण गरज ज्या पॉईंटला वाटेल त्या पॉईंटला टाके कमी करत पुढे जायचं आहे. गरज पडली तरच टाका कमी करायचा आहे, नाही तर नाही. आणि आत्ता आपण हे जे काम आहे बॉटलचं ते या पॉईंटपर्यंत करून घेऊयात. तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात त्या पॉईंटला गेल्यानंतर. पहा फ्रेंड, या पॉईंटला ही जी बॉटल आहे या बॉटलमध्ये वजनासाठी आपल्याला जे दगड आहेत, खडे आहेत ते भरायचे आहेत.
आणि खडे खाली भरायचे आहेत आणि वर कॉटन भरायचं आहे. भरून घेऊयात. पहा, या पॉइंटला आपले खडे जे आहेत ते भरून झालेले आहेत आणि पुढे आपल्याला याच्यामध्ये कॉटन भरायचं आहे. कॉटन पण भरून घेऊयात आपण पूर्ण बॉटल. पहा फ्रेंड, जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करत कमरेच्या या पॉइंटपासून तर या पॉइंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे. पुढे या पॉइंटपासून टाके कमी करायला स्टार्ट करायचं आहे. हा टाका सोडून हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉइंटला एक टाका कमी झालेला आहे. असेच राऊंडमध्ये टाके कमी करत आपल्याला हा जो पॉइंट आहे या पॉइंटपर्यंत यायचा आहे. ज्या पॉइंटला जास्त गरज वाटेल त्या पॉइंटलाच टाके कमी करायचे आहे, जास्तीचे कमी करायचे नाहीयेत. हळूहळू स्टेप पाहत टाके कमी करत जायचं आहे. आत्तापर्यंत आपण एकच टाका कमी केलेला आहे. कमी कमी करत जायचं आहे इथून पुढे टाके या पॉइंटला स्टेप पाहत टाके कमी करण्याचं काम ठरवायचं आहे. ज्या पॉइंटला गरज वाटेल त्या पॉइंटला टाके कमी करायचे आहेत. आत्तापर्यंत एकच टाका कमी केलेला आहे, जास्तीचे टाके कमी करायचे नाहीयेत आपल्याला. हळूहळू स्टेप पाहत टाके कमी करत जायचं आहे. राऊंडमध्ये काम करत जाताना टाक पुढचा टाका ज्या पॉइंटला कमी करायचा आहे त्या पॉइंटपर्यंत जाऊयात काम करत. असं टाके प्रत्येक लुकमध्ये काम करायचं आहे आणि हे काम करत ज्या पॉइंटला गरज वाटेल त्या पॉइंटला कमी करूयात. आता आपण ज्या पॉइंटला गरज आहे त्या पॉइंटपर्यंत जाऊयात काम करत. पहा फ्रेंड, या पॉइंटला टाका कमी करण्याची गरज आहे. हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे. आपला हा दुसरा टाका कमी झालेला आहे आतापर्यंत राऊंडमध्ये. पुढे असे टाके कमी करत आपल्याला पुढे जायचं आहे.
इथून पुढे काम करताना जास्तीत जास्त टाके कमी करण्याची गरज पडणार आहे. या पॉईंटला हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे. या पॉईंटला तिसरा टाका कमी झालेला आहे आपला. असे टाके कमी करत पुढे जायचं आहे. जोपर्यंत हा शेप येत नाही तोपर्यंत हे रिपीट करत राहायचं आहे. टाके कमी करण्याचं काम या टा या पॉईंटला हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला पुढचा टाका कमी केलेला आहे. शेप पाहत टाके कमी करण्याचं काम ठरवायचं आहे. ज्या पॉईंटला जास्त गरज वाटेल त्या पॉईंटला टाके कमी करायचे आहेत आणि असेच या पॉईंटपर्यंत येऊयात. आपण हे काम कंप्लीट करून घेऊयात. या पॉईंटपर्यंत टाके कमी करण्याचं जे काम आपण स्टार्ट केलेलं आहे ते या पॉईंटपर्यंत येऊयात. तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, टाके कमी करत या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि इथून पुढे काम करताना ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटलाच टाके कमी केलेले आहेत. शेप पाहतच टाके कमी करण्याचं काम ठरवलेलं आहे. आत्ता या पॉईंटला एक टाका कमी केलेला आहे. इथून पुढे काम करताना या पॉईंटपासून पुढे जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करायचं आहे. या पॉईंटपर्यंत प्रत्येक लुकमध्ये काम केलेलं आहे. बॅक लुकमध्ये सिंगल क्रोशा वापरलेला आहे, मुका खांब वापरलेला आहे. प्रत्येक लुकमध्ये काम करायचं आहे आणि या पॉईंटपर्यंत हे काम कंप्लीट करून घ्यायचं आहे. जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करत जायचं आहे. या पॉईंटपर्यंत, त्या पॉईंटपर्यंत जाऊया. तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम केलेलं आहे. या पॉईंटपर्यंत पुढे या पॉईंटपासून आपल्याला हा जो शेप आहे या शेपमध्ये यायचं आहे. हळूहळू टाके वाढवत या पॉईंटपर्यंत हे काम करायचं आहे. या पॉईंटपासून पुढे टाके वाढवायचे आहेत आपल्याला. राऊंडमध्ये शेप पाहत टाके वाढवत जायचं आहे, जास्तीचं वाढवायचं नाही आहे. या पॉईंटला टू सिंगल क्रोशे एकाच लुकमध्ये घेतलेले आहेत. बॅक लुकमध्ये काम करत जायचं आहे.
एकाच लूपमध्ये टू सिंगल क्रोशेट आत्तापर्यंत फक्त एकाच पॉइंटला टाका वाढवलेला आहे. या पॉइंटलाही टाका वाढवायचा आहे. असे टाके वाढवत हा जो शेप आहे या शेपपर्यंत यायचा आहे हे टाके वाढवत आणि नंतर पुढे पुन्हा शेप पाहतच हे काम करत राहायचं आहे. या पॉइंटलाही एक टाका वाढवत आहे. जास्तीचं वाढवायचं नाही, थोड्या थोड्या अंतरावर टाके वाढवत जायचं आहे. शेप पाहतच टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. या पॉइंटलाही पुढचा टाका वाढवत आहे. असेच राऊंडमध्ये आपल्याला या पॉइंटपर्यंत टाके वाढवायचे आहेत. या पॉइंटला एक टाका वाढवलेला आहे. या पॉइंटलाही एक टाका वाढवलेला आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा वापरत चाललेला आहोत, मुका खांब वापरत चाललेला आहोत आणि दोन टाके झाले की एक टाका वाढवलेला आहे. दोन सिंग टू सिंगल क्रोशे झाल्यानंतर तिसरा जो लूप आहे त्या लूपमध्ये टू सिंगल क्रोशे टाकलेले आहेत. असंच राऊंडमध्ये टाके वाढवत चाललेलो आहोत आपण. जोपर्यंत तो शेप येत नाही तोपर्यंत हे टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. जोपर्यंत हा शेप येत नाही तोपर्यंत हे काम करायचं आहे आपल्याला टाके वाढवण्याचं. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा वापरलेला आहे, मुका खांब वापरलेला आहे आणि या पॉइंटला एक टाका वाढवत आहे. या पॉइंटलाही टाका वाढवलेला आहे. हळूहळू शेप पाहतच टाके वाढवत जायचं आहे, जास्तीचं वाढवायचं नाही आपल्याला. टाके वाढवताना ज्या पॉइंटला गरज आहे त्या पॉइंटला टाके वाढवायचे आहेत.
या पॉइंटलाही एक टाका वाढवत आहे. हे जे टाके वाढवण्याचं जे काम आहे ते हा जो आपण चेहऱ्याच्या शेपसाठी घेतलेलं हे जे आहे आपलं काम जे आहे ते या पॉईंटपर्यंत आलेलं आहे आणि आपल्याला या पॉईंटपर्यंत यायचं आहे. तोपर्यंत टाके वाढवायचे आहेत. राऊंडमध्ये ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहेत. आत्ता हा राऊंड दोन तीन टाके झाले की टाका वाढवायचा आहे. या पॉईंटला एक टाका वाढवत आहे. असेच राऊंडमध्ये टाके वाढवत पुढे जायचं आहे. आत्ता आपण हे जे काम स्टार्ट केलं आहे ते या पॉईंटपर्यंत करून घेऊया टाके वाढवण्याचं. तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, टाके वाढवत आपला हा जो शेप आहे तो असा झालेला आहे आणि हे जे आहे हे याला लावूनच पाहिलेलं आहे, टाके वाढवलेले आहेत. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटलाच टाके वाढवायचे आहे, जास्तीचे वाढवायचे नाही आहेत टाके. हळूहळू शेप पाहत टाके वाढवत जायचं आहे. शेप पाहतच टाके वाढवण्याचं काम ठरवलेलं आहे. हे जे टाके वाढवण्याचं जे काम आहे ते हळूहळू शेप पाहत टाके वाढवत जायचं आहे आणि या पॉईंटपर्यंत आता आपण हे काम करत टाके वाढवत ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवत या पॉईंटपर्यंत येऊयात. पहा फ्रेंड, टाके वाढवण्याचं जे काम आहे ते या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे टाके वाढवत आणि इथून पुढे जेवढे टाके आहेत तेवढं काम करायचं आहे या पॉईंटपर्यंत. तिथून पुढे कमी करायचे आहेत आपल्याला टाके. गरज पडली तरच टाके वाढवायचे आहेत. इथून पुढे काम करताना शेप पाहतच टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. ज्या पॉईंटला गरज आहे त्या पॉईंटला टाके वाढवत पुढे आलेलो आहोत आपण या पॉईंटपर्यंत आणि इथून पुढे काम करताना या पॉईंटपर्यंत आत्ता जेवढे टाके वाढलेले आहेत तेवढं काम करूयात आणि ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटलाही टाका वाढवायचा आहे. या पॉईंटपर्यंत काम करत येताना आत्ता जेवढे टाके वाढलेले आहेत तेवढ्यावर काम करून घेऊयात आणि पुढचा स्टेप पाहतच पुढचं काम ठरवायचं आहे. या राऊंडमध्ये टाके वाढवलेले नाहीये, जेवढे वाढलेले आहेत तेवढं काम करत चाललेलं आहोत आणि स्टेप पाहतच टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे पुढे इथून पुढे काम करताना.
हे जे काम स्टार्ट केलं आहे आपण ते या पॉईंटपर्यंत येऊयात. हे काम करत तिथून पुढ पुढे आपल्याला या पॉईंटमध्ये टाके कमीच करायचे आहेत. फक्त या पॉईंटला जेवढे वाढलेले आहेत तेवढे, हा शेप एकसारखा आहे त्याच्यामुळे जेवढे टाके आहेत तेवढे काम करत या पॉईंटपर्यंत येऊयात. गरज पडली तरच टाका वाढवायचा आहे. या या पॉईंटपासून ते या पॉईंटपर्यंत या पॉईंटपर्यंत येण्यापर्यंत गरज ज्या पॉईंटला आहे त्या पॉईंटला टाका वाढवायचा आहे. पडली गरज तर, नाही तर नाही. पहा फ्रेंड, या पॉईंटला आपलं काम आलेलं आहे आणि या पॉईंटपासून पुढे काम करताना हे असं पकडूनच काम करत जायचं आहे आपल्याला. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा वापरलेला आहे, मुका खांब वापरलेला आहे आणि गरज ज्या पॉईंटला पडेल त्या पॉईंटला या पॉईंटला एक टाका वाढवत आहे, गरज आहे. स्टेप पाहत टाके वाढवण्याचं काम ठरवलेलं आहे. पुढे या पॉईंटमध्ये आपल्याला टाके कमी करायचे आहेत. आत्ता जेवढे टाके वाढलेले आहेत तेवढ्यावर काम करूयात. स्टेप पाहत टाके वाढवण्याचं काम ठरवलेलं आहे. आणखीन दोन राऊंड जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करून घेऊयात. आत्ताचा हा एक स्टार्ट राऊंड आणि याच्या पुढचा एक राऊंड, जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करायचं आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा वापरलेला आहे, मुका खांब वापरलेला आहे, पूर्ण काम बॅकलुकमध्ये केलेलं आहे. हे जे काम आपण स्टार्ट केलेलं आहे ते या पॉईंटपर्यंत आणखीन एक राऊंड कंप्लीट करून घेऊयात आपण या पॉईंटपर्यंत. तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि इथून पुढे काम करताना ज्या पॉईंटला टाका कमी करण्याची गरज आहे त्या पॉईंटला टाके कमी करत जायचं आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा वापरलेला आहे, मुका खांब वापरलेला आहे आणि आत्तापर्यंत या पॉईंटपर्यंत एकही टाका वाढवलेला नाही आहे. जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम केलेलं आहे. पुढे हळूहळू शेप पाहत टाके कमी करत आपल्याला या पॉईंटपर्यंत यायचं आहे.
गरज ज्या पॉइंटला आहे त्या पॉइंटला टाके कमी करायचे आहे, जास्तीचे कमी करायचे नाही आहेत टाके. शेप पाहतच हे काम केलेलं आहे. आत्तापर्यंत एकही टाका कमी केलेला नाहीये. गरज पडली तरच टाका कमी करायचा आहे, पडणार आहे गरज पुढे. या पॉइंटला या पॉइंटला एक टाका कमी करत आहे. हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉइंटला एक टाका कमी झालेला आहे. असेच राऊंडमध्ये टाके कमी करत या पॉइंटपर्यंत यायचं आहे. त्या या पॉइंटपर्यंत हे काम कंप्लीट करून घेऊयात आणि तिथून पुढचं जे काम आहे ते पुढे पाहूयात. पहा, आत्तापर्यंत राऊंडमध्ये एकच टाका कमी केलेला आहे आपण आणि या पॉइंटला दुसरा टाका कमी करण्याची गरज आहे. असेच राऊंडमध्ये टाके कमी करत पुढे जायचं आहे आणि गरज ज्या पॉइंटला वाटेल त्या पॉइंटलाच कमी करायचे आहे, जास्तीचे कमी करायचे नाहीये टाके. आत्तापर्यंत राऊंडमध्ये आपण फक्त दोन टाके कमी केलेले आहेत. हळूहळू शेप पाहतच टाके कमी करण्याचं काम ठरवायचं आहे. आत्तापर्यंत राऊंडमध्ये फक्त दोन टाके कमी केलेले आहेत आणि या पॉइंटला हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे. या पॉइंटला तिसरा टाका कमी केलेला आहे. या पॉइंटपर्यंत यात हे काम कंप्लीट करून करत पहा फ्रेंड, या पॉइंटला आपलं काम आलेलं आहे आणि ज्या पॉइंटला गरज आहे त्या पॉइंटलाच टाके कमी केलेले आहेत. या पॉइंटला एक टाका कमी करत आहे. या पॉइंटलाही पुढचा टाका कमी केलेला आहे. या पॉइंटलाही एक टाका कमी केलेला आहे. या पॉइंटला एक टाका कमी केलेला आहे. प्रत्येक वेळेला एक एक टाका कमी करत आणलेला आहे.
या पॉईंटला आपलं हे जे काम आहे ते संपलेलं आहे, पूर्ण करून घेतलेलं आहे. आणि हे उलटं काढायचं आहे, कट करून उलटं काढायचं आहे, लॉक करून घ्यायचं आहे. आणि इथून पुढचं जे काम आहे ते आपण पुढील भागात पाहूयात. या भागात दाखवणं शक्य नाहीये. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत बाय, thank you.